Global warming, ozone depletion, climatic change या सगळ्यांमुळे समुद्राच्या पाण्याची पातळी वाढत चालली आणि त्याचाच परिणाम म्हणून समुद्रातील प्रवाहांची दिशा बदलते, त्यांचा प्रभाव वाढत चालला आहे आणि या सगळ्यातून अगदी या आपल्या कोकण किनारपट्टीला खांडी जाण्याची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न झाली. या खांडींची खरं तर जबाबदारी, त्यांचं मेंटेनन्स, त्यांची सुव्यवस्था राखणं हे खारलँड विभागाचं काम आहे. परंतु दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की हे खारलँड विभाग हे एक चराऊ कुरण किंवा एक दुभती गाय काही ठराविक राजकीय पुढाऱ्यांसाठी, काही ठराविक ठेकेदारांसाठी, काही मं दलाल मंडळींसाठी आणि काही अधिकाऱ्यांसाठी हे एक चराऊ कुरण बनलेलं आहे. कारण या ठिकाणी हजारो कोटी रुपयांचा खर्च केला जातो. अगदी World Bank, I M F, Asian Development Bank यांच्याकडून हजारो कोटी रुपयाचा फंड्स फक्त इथल्या किनारपट्टी शाबूत राहाव्यात, इथल्या शेतजमिनी वाचाव्यात, इथली जी जैवविविधता आहे ती टिकावी यासाठी निधी आणला जातो. परंतु त्याचा अत्यंत गैरव्यवस्थापन होऊन तो सगळा निधी पूर्ण पूर्णतः फुकट जातो. जेव्हा मोठमोठे उधाण समुद्रामध्ये येतात, भरती ओटीचे प्रमाण वाढतं, त्यावेळी मग या खांडी जाऊन या केलेल्या कामाचं देखील शून्य वापर होतो आणि मग अशातून आमच्या सगळ्या शेती फुकट जाण्याचं काम होतं. आपण जर बघितलं तर इथल्या ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची अगदी दयनीय अवस्था झाली. शेती अगदी तीनशे चारशे एकर शेती पाण्याखाली गेली आहे आणि त्यातून अगदी खारं पाणी शेत शेतात गेल्यामुळे पुढील तीन ते चार वर्ष इथं कोणतंही पीक घेणं इथल्या शेतकऱ्यांना शक्य होणार नाही आहे. या सगळ्या जब ज्या नुकसानी झालेल्या आहेत त्या त्याला जबाबदार कोण आहे? इथल्या खारलँड अधिकाऱ्यांना फार काही इथलं सोयरसुतक नसल्यासारखं आहे. इथले जे कोणी मुख्य ठेकेदार आहेत ते तर इथे बघायलाच येत नाही आहेत. कोणाला तरी सबलेट केलेलं आहे, मग ते कोणतरी गावातील ठराविक मंडळींना माती टाकण्याचं काम देतात, त्याला अजून वरिष्ठ अजून नेते मंडळी त्यातली दलाली खातात. सगळं अगदी बजबजपुरी माजलेली आहे. माझे या माध्यमातून शासनाला, प्रशासनाला इशारा असेल की या सगळ्या गोष्टींकडे आजपर्यंत कोणी लक्ष दिलं नाही आणि म्हणूनच शेतकऱ्यांचा जो टाहो आहे तो कोणाच्या कानापर्यंत पोचत नाही. परंतु आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रायगड जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून या नात्याने मी खारलँड विभागाच्या अधिकाऱ्यांना याद्वारे इशारा देतो की आता प्रत्येक तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टीवर आमचं लक्ष राहणार आहे आणि तुम्ही जे काही प्लॅन, अनप्लॅन किंवा ज्याला कॉन्टिजन्सी फंड्स म्हणतात त्याचे ॲप्रोप्रिएशन कसे होतात या सगळ्या गोष्टी उकरून काढायची आता वेळ आलेली आहे. कारण हा भलताच भलतीकडे ज्याचा निधी जातो आणि त्याचा पाच पैशाचाही आमच्या शेतकऱ्यांसाठी फायदा होत नाही आणि म्हणून ही संपूर्ण कोकण किनारपट्टी आज धोक्यात आलेली आहे. खरं तर आज माझा या माध्यमातून एक दावा आहे की ही ज्या ह्या ज्या काही सरकारी यंत्रणांचा इथल्या शेतीवर डोळा आहे, इथल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी अगदी कवडीमोल भावाने कशा घेता येतील या सगळ्या गोष्टींचा जो गेले अनेक वर्ष जे प्रयत्न चालू आहेत त्याचाच एक भाग म्हणून खारलँड विभाग या सगळ्या गोष्टींकडे बघतोय. आणि म्हणूनच इथल्या शेती नापिकी नापीक कशा राहतील की जेणेकरून इथल्या शेतजमिनींचे भाव कसे कमी होतील, इथे मँग्रोव्हचं कसं शेतामध्ये इन्फ्युजन होईल, मँग्रोव्हचं जाळं कसं इथं विणलं जाईल की जेणेकरून इथली शेती कवडीमोल भावाची होईल, या सगळीकडे या खारलँड विभागाचं अशा पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने काम चालू आहे असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे माझी या खारलँड विभागाला, तिथल्या अधिकाऱ्यांना, अगदी या खात्याच्या मंत्री महोदयांना विनंती राहील की अत्यंत संवेदनशील पद्धतीने शेतकऱ्यांच्या या समस्येकडे बघितलं जा जावं. कारण ज्या काही नुकसानीचे जे काही राज्यस्तरीय पॅरामीटर्स आहेत त्याच्यामध्ये या गोष्टी कधी कोणी लक्षात घेतल्या नाही, इथल्या नेते मंडळींनी कधी या गोष्टी शासनाच्या लक्षात आणून दिल्या नाही. त्याच्यामुळे अगदी शेती नुकसानी होऊनही शासनाच्या कोणत्याही निकषामध्ये ते न बसल्यामुळे आजपर्यंत इथल्या शेतकऱ्यांना कधी नुकसान भरपाई देखील भेटली नाही. तेव्हा माझी या माध्यमातून शासन प्रशासनाला विनंती राहील की तातडीने या खांडी गेल्यामुळे खारं पाणी शेतात घुसून शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याचे त्वरित पंचनामे व्हावेत आणि शेतकऱ्यांना त्या माध्यमातून देखील नुकसान भरपाई मिळावी.